Hello everyone, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत सूर्य उगवला नाही तर मराठी निबंध. राजू, लवकर उठ, शाळेत नाही जायचं का? आईने नेहमीप्रमाणे उठवायला सुरुवात केली. हो गं, उठतो पाच मिनिटात, म्हणत मी परत अंग पांघरूण ओढले. माझ्या मनात आले की काय रोज रोज शाळेची कटकट आहे, त्याऐवजी सूर्य उगवलाच नाही तर काय हरकत आहे. डॉक्टर संपावर जाऊ शकतात, कामगार संपावर जाऊ शकतात, मग सूर्य संपावर गेला तर काय बिघडेल? काय मज्जाच येईल ना. रोज सकाळी आई उठवणार नाही, शाळेत जायला लागणार नाही. शाळा नाही म्हणजे परीक्षा नाही आणि परीक्षा नाही म्हणजे निबंध लेखनही नाही. दिवसभर नव्हे रात्रभर गादीत लोळायला मिळेल, खेळायला मिळेल. उन्हाळ्यात उकाड्याने जीव हैराण होणार नाही. आपले सगळ्यांचे वेळापत्रक कोलमडेल. अरे पण सूर्य नसता तर पाऊस तरी पडला कसा पडेल? कारण उष्णता नसल्यामुळे पाण्याची वाफ होणारच नाही. झाडे आपले अन्न तयार करू शकणारच नाही. मग आपल्याला अन्न कसे मिळेल? फळे नाहीत, धान्य नाही तर आपण काय खाणार? पृथ्वीचे तापमान एकदम खाली येईल. प्राणवायू मिळणार नाही. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या चुली, यंत्रांचा उपयोग करता येणार नाही. पृथ्वीवर नेहमीच अंधार असेल. प्रकाशासाठी आपल्याला कायम लाईट बल्ब घ्यावे लागतील. मग इलेक्ट्रिसिटीचं बिल किती वाढेल? चोरांची तर मज्जाच होईल. काम व्यवसायानिमित्त लोक बाहेर कसे पडतील? काम नसल्यामुळे आपण आळशी होऊ. सूर्य नाही म्हणजे चंद्र नाही की चांदण्या नाही. मग चांदण्या रात्रीची कोजागिरी पौर्णिमेची मजा कशी लुटणार? म्हणजे आपले जीवन अगदी निरुत्साही, नीरस बनेल. नुसता विचार करूनही मला थरकाप उडाला. आपण सूर्याला देव का मानत आलो आहोत हे लक्षात आले. अशा या सूर्यदेवाने संपावर जाण्याचा विचारही करू नये म्हणून मी त्याचीच प्रार्थना करू लागलो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.